आपण कोणती डिश आपण तयार करणार?
आपण आता बेसिकली बनवणार आहे इटालियन आणि कॉन्टिनेंटल US based dish, ज्याचं नाव आहे fried ice cream, deep fried ice cream balls.
बरं.
ही की युनिक अशी कन्सेप्ट आहे जी वेस्टर्न कल्चरमध्ये भरपूर पॉप्युलर झाली होती, तर आज आपण ती बनवणार आहे.
यासाठी प्रिपरेशन काय काय लागतं सांगा थोडं.
प्रिपरेशन यासाठी लागतं आइसक्रीम आणि हॉट ऑइल, याचे दोन मेन जे सोर्स आहे.
बरं,
त्या व्यतिरिक्त त्याच्यावरती कोको पावडर, स्ट्रॉबेरी क्रश, आपण डिफरंट टाईप्स ऑफ जसं काही त्याला प्रेझेंट करू शकतो, तर ग्लॅड ऑफ व्हरायटी आहे. बट आज आपण त्याला प्रेझेंट करणार आहे कोको पावडर आणि चॉकलेट सिरपमध्ये, जे मेल्टेड चॉकलेट आहे, कोको पावडर आहे आणि गार्निशसाठी ड्रायफ्रुट्स आहे, आइसक्रीम आहे आणि ती फ्राय होते. फार सिम्पल कन्सेप्ट आहे, बट त्याचे टेम्परेचरिंग आणि त्याचं बॅलन्सिंग.
सुरू करूया.
येस, तर सगळ्यात आधी आपण घेतला एक ice cream pure veg cake sponge आहे, ज्याला आपण आपल्याच इन हाऊस बेकरीमध्ये बनवतो. बेसिकली हा जो केक आहे, हा जो स्पॉन्ज आहे, हा एका बेकरीसाठी जो केकचा बेस आहे, हा तो सेम बेस आहे ज्याच्यामध्ये डीप फ्राईड आईस्क्रीम बनतो. सगळ्यात आधी आपण याचे आता एजेस कट करून घेणार आहेत सगळे.
त्याचं प्रमाण ठरलेलं आहे की ते नेमकं तेच प्रमाण घ्यायचं सर?
Yes sir.
प्रमाण त्याचं.
प्रमाण याचं असं आहे की एका शीट, याचं जे बारीक शीट, याचे लेयर्स कट होतील, मल्टिपल लेयर्स. तर एका लेयरमध्ये आइसक्रीम जी आहे ते आपण स्टफ करणार.
ओके, असे किती लेअर होते त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 लेअर होतील. ही जी स्टार्टवाली वरची लेअर आहे, हिला आपण रिमूव्ह करणार. यामध्ये जो मिनी आइसक्रीम बॉल आपण बनवू शकतो मिनी, बट आपण जो बनवणार आहे मीडियम साईजचा. यामध्ये 3 साईजेस देऊ शकतो आपण. ही मिनी साईज, जर मी याच्या लेअर काढला तर छोटा आइसक्रीम बाउल बनेल, याचा जर काढला तर मीडियम आइसक्रीम बाउल, आणि एक मोठी शीट जी आहे ती त्याच्यावरती लार्ज आइसक्रीम बाउल बनेल. ते एकदम जेंटली याला कापावं लागतं, कारण की फाटलं नाही पाहिजे. पेपरसारखी थिकनेस आली पाहिजे, जाड पेपर.
बेसिकली यात ओव्हरऑल यूज होतं स्किल्स, नाईफ स्किल्स फार मेजर यात. ही झाली आपली एक लेअर, ही झाली दुसरी लेअर. झाला एवढा शॉर्ट. बेसिकली ही स्लरी आहे. स्लरी जी आपण मैदा आणि वॉटर या दोन घटकांची
ठीक आहे ना. हां.
स्लरी आपण याची रेशो असा बनवतो जे जिलेबी बनवण्यासाठी एक तार, दोन तार, तीन तार ज्याला बनता, तर तशी स्लरी आहे.
बरोबर.
कन्सिस्टन्सीची थोडीशी थिन राहते, म्हणजे पाण्यासारखीच एक बाइंडिंगचं काम करतं स्लरी. आपण फक्त बाइंडिंग पर्पजसाठी याचा यूज करणार आहे. ही झाली आपली क्रीम स्लरी रेडी. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आपली अशी आहे, हा जो स्पॉन्ज आहे आपल्याकडं एक बेस जो एक लेअर बनवणार आहे, त्या लेअरला आपण आइसक्रीम बॉल यात स्टफ करूया. फार जेंटली याचा यूज होतो, जसं की प्रॉपर साईडनी तो मर्ज झाला पाहिजे आणि एक्स्ट्रा एजेस पण त्याचे उरले नाही पाहिजे. हे जे एक्स्ट्राचे एजेस उरत आहे त्याला रिमूव्ह करावं लागतं, जेणेकरून ते ऑइलमध्ये गेल्यानंतर फाटणार नाही. पूर्ण साईडनी ब्लॉक झालं, त्याने याला टर्न केलं आणि जे एजेस उरलं आहे आपण जो एक्सेस रिमूव्ह केला होता त्याला नंतर इन केलं. इन झाल्यानंतर दिसायला थोडंसं वेगळा दिसतो, बट ज्यावेळेस या स्लरीमध्ये तो डीप होईल त्यावेळेस स्पॉन्ज जो आहे तो शेप चेंज करून घेईल त्याचा.
और आपले क्या काय?
एव्हरीबडी नोज की ग्लव्स है अपने पास.
तर आपण आता काय करणार आहे, बेसिकली हे जे आइसक्रीम जे स्कूप काढला आपण, हे स्कूप एकदम जेंटली हा जो बेस आपण कापला होता स्पॉनचा, केक स्पॉनचा, त्या बेसवरती टाकणार. टाकल्यानंतर फार जेंटली, म्हणजे आइसक्रीम कुठनंच ओपन नाही झाली पाहिजे याची काळजी घेऊन फार जेंटली सगळ्या साईडने त्याला क्लोजअप करायचं आहे. क्लोजअप याच्यासाठी करायचं आहे, जर ऑइलचं टेम्परेचरवरती जर त्याचं टेम्परेचर त्यांनी सहन नाही केलं तर मग सगळे आइसक्रीम ऑइलमध्ये फ्राय होताना सगळे मेल्ट होऊन जाणार. जे उरलेले एजेस आहे बॉल बनल्यानंतर जे आपण याला एक्सेस होते हे काढून जिथं पॅच ओपन आहे त्या पॅचवरती याला स्टक करून घेणार. ऑल साईड कवर झाले याची खात्री करून आपण जी स्लरी बनवली होती, जी काही क्रीम, मिल्क आणि मैदा टाकून बनवलेली स्लरी, त्या स्लरीमध्ये याला व्यवस्थित डीप करणार ऑल साईड. एकदा हे डन झालं फार आपण जेंटली त्याला, कारण की आइसक्रीम अशी मेल्ट झाली आता, फार जेंटली ऑल साईडनी ट्राय करणार की कसं तरी आपण याला कुठली साईड याची ओपन नाही आहे.
2 मंथ
नंतर याला ब्रेड क्रम्स, ब्रेड क्रूटॉनमध्ये सगळ्या साईडने अशा पद्धतीने टॉस करून कवर करणार. कवर झाल्यानंतर आपल्याला त्याला प्रॉपर शेपमध्ये आणायचं आहे, तर आपण त्याला वापस पिक करून हाताच्या मदतीने जशी घरी आजी लाडू बनवायची त्याच पद्धतीने आपण त्याला प्रॉपर शेपमध्ये आणणार लाडूच्या. त्यासाठी डीप फ्रीजमध्ये सेट करायला सोडून देणार. वन्स I done it, याला आपण सगळ्या साईडने एकदा क्लोज झाल्यानंतर याला आपण डीप फ्रीजरमध्ये 15 मिनिटासाठी सेट व्हायला सोडून देणार, जेणेकरून हा प्रॉपर शेप पकडून घेईल आणि हार्ड होईल.
शेपमध्ये
स्पून दे ना एक. जे आपण प्रिपेअर करून ठेवलं होतं, ज्याला रेस्टिंग टाईम आपण दिला होता 15 मिनिटाचा, deep fried ice cream ball, आपण आता त्याला सेट बऱ्यापैकी सेट झालं आहे, तर आपण आता याला फ्राय करून घेऊ. फ्राय करताना सगळ्यात मेन जो पार्ट आहे तो आता ऑइल टेम्परेचरचा आहे, तिथंच मोनोपोली होती. तोपर्यंत आपण येऊ प्लेटिंगकडे. तर बेसिकली आपलं प्लेटिंग, कुठल्याही डेझर्टचं प्रेझेंटेशन हे फार महत्त्वाचा घटक आहे. तर आपण प्रेझेंटेशनसाठी व्हेजिटेबल्सचा उपयोग करू. व्हेजिटेबल्स जे की इटेबल आहे सर्रास. तर आपण सिम्पली काय करू, एक स्प्रिंग अनियन दिलं, थोडेसे कॅरेट, कॅरेट इटेबल आहे, स्प्रिंग अनियन ते चॉईस ऑफ ऑप्शन. तसं डेझर्टमध्ये घेऊन येऊ. एकदम सिम्पली दोन कॅरेट्स आपण इथं ठेवले, गाजराचे जे फुलं बनवले. लास्ट मोमेंटला आपण मिंटनी याला फिनिश करू. सो मिंट एक आला आपला.
चलो काम झाले मग.
प्लेटवर टाकूया मेल्टेड चॉकलेट सिरप. सिरप टाकून झाल्यानंतर प्लेटिंग फार इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे आपण याला मॉडर्न प्लेटिंगमध्ये आपण याला कन्वर्ट करू. ते झाल्यानंतर एम्प्टी बाउल देऊया. सेकंड आपण घेणार आहे कोका पावडर.
हो काकडी गाजर
कोका पावडरने आपण याला डस्टिंगमध्ये प्रेझेंटेशन देऊ.
कसला नाश्ता करा.
ते झाल्यानंतर मेन जो आपला टास्क आहे आइसक्रीम, कारण की आइसक्रीमचा फायर टेम्परेचर फार मॅटर करतं. तर आपण आता जे आइसक्रीम बॉल आपण सेट करण्यासाठी ठेवलं होतं त्या आइसक्रीम बॉलला आपण आता फ्राय करून घेऊ. फ्राय करताना साधारणतः फ्राय होण्यासाठी एक 5 ते 10 सेकंद हा त्याचा टाईम आहे.
साधारणतः किती वेळ घेत आहे?
हलका याला गोल्डन ब्राउनिश कलर आला की आपण याला काढून घेणार.
हा झाला आपला आइसक्रीम बाउल फायनल. एकदम जेंटली आपण याला प्लेटमध्ये टाकणार. त्यानंतर याला आपण टॉपला गार्निश देऊ स्ट्रॉबेरी क्रश. स्ट्रॉबेरी क्रश नंतर ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट नंतर थोडंसं टचअप सॅफ्रॉनचा आणि याला आपण एंडला फिनिश देऊ क्यूट असं मिंट लीफ. Thank you. Review द्या सर. मिडलमधनं कट केलं तर एक.
Awesome.